करू. आता प्रशासनातलं काही थोडा काय झालं, काम झालं पण ते बाहेर आलं नाही. म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. काय झालं, एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे, तर ह्या राघोजीचं आडनावच नाही आहे नोंदमध्ये, त्याचं आडनाव शोधावं लागतं, त्याचं वंशज शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं किचकट आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय. म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव, त्याचा अर्था, त्याच्या खर्चा गिरचा सहित ते सगळी टीम पाहून ते वंशवाढ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल. असं एकंदरीत जे कुंभी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल.
सगळे सोयरे याबाबत तुम्ही अधिसूचना काढणार, याच्यात थोडी स्पष्टता सांगा ना. म्हणजे त्यांचा जो पॅटर्नल पॅटर्नल दोन्ही
ते कसं आहे आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालेलं नाही. तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जिथपर्यंत आम्ही jarangepatil साहेबाकडे दाखवत नाही, लक्षात घ्या, ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरुस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत. जिथपर्यंत jarangepatil साहेब ते पाहत नाही, पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काही दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते दाखवू. पण आता अधिसूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही.
हो, पण आतापर्यंत जी चर्चा झाली तोपर्यंत सगळी सोयऱ्याची व्याख्या नेमकी तुम्ही काय गृहीत धरलेली आहे?
म्हणजे जसं तुम्ही देवस्थानातलं सांगितलं, जुने पुराव्याबाबत सांगितलं, तेव्हा
सख्खे सख
अहो अर्धा तासात, अर्धा तास तर तुम्ही थोडं थांबा ना, एवढी काय घाई आहे. तुम्ही सांगा हा मान जरांगे पाटलांचा आहे, त्यांनी एवढा एवढं मेहनत घेतली, एवढे सगळे कष्ट केले, त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते योग्य होणार नाही.
पण या सगळ्या या सगळ्यानंतर ते मुंबईला जाणं थांबतील का?
पण.
नाही, हा प्रश्न त्यांचा. मी काही मुंबईला जाऊ नये किंवा वीस तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही आहे. माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं, कुठलाही समाज असू द्या, त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका एक कार्यकर्ता म्हणून आम्ही मध्यस्थही म्हणता येणार नाही, एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय. आता जे काही आम्ही याच्यात चार चार घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण सगळ्या गोष्टी, काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो, सीएम साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं करता येईल हे सगळा प्रयत्न त्यांनी खरं तर अतिशय चार घंटे त्यांचं पहिलं फ्लाईट चुकलं, दुसरं चुकलं आणि तिसऱ्या फ्लाईटनं ते गेले वाटतं, मला असं वाटतं एकंदरीत. तर हे सगळं करून तो आपण सगळं तयार केलेलं आहे. आता आम्ही तयार केलेलं हे जरांगे साहेबांना त्यांच्या भूमिकेतून, कारण आखरी समाज महत्वाचा आहे आणि समाजाशिवायही त्यांनी समाजाचं ज्याच्यात भलं होईल तेच त्यांनी करावं. आम्ही मग आमचं भलंही त्याच्या हा विषय नाही, त्यांनी त्यांच्या भूमिकेतून त्यांच्या ह्याच्यातून त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यात जर आम्ही आणलेलं कागद, आम्ही आणलेली भूमिका, घेतलेला विषय हा जर समाजासाठी पोषक असेल तर तो ते निर्णय घेईल ना, तो निर्णय आम्ही कसा घेणार आहे?
मूळ गाभा सांगू नका, सगळे लिंक कशी जुळवता येईल हे सांगा.
त्याच्यातला एकही शब्द तुम्हाला सांगणार नाही.
बरं, तुम्ही आंदोलक तुम्ही आंदोलकाच्या भूमिकेत आहात असं तुम्ही सांगितलं. एकंदरीत जे तुम्ही कामाचा आढावा घेतला याच्यावरती एक आंदोलक म्हणून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का?
कसं आहे, पहिले आपण जर पाहिलं तर याच्यात मी पूर्ण समाधानी नाही, पण याच्यात काम करणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत काय झालं का प्रशासनावर नव्यानं आलेली ही जबाबदारी सगळी ह्या सात आठ महिन्यात नव्यानं आलेली जबाबदारी आणि याच्यातलं पाहिजे तेवढं सोपं असं होईल. जसं आता विदर्भात गेले तर जन्ममूर्तीची नोंद गावात सापडतं, कोतवाल बुकाची नोंद सापडतं, पण इथं वेगवेगळे आव्हानं आहे. इथे जन्ममूर्तीची नोंद नाही, इथं कोतवाल बुकाची नोंद नाही, मग महसूल रेकॉर्ड पहा, जिल्हा परिषदचा रेकॉर्ड पहा, आधी कसे चार पाच रेकॉर्ड घेऊन ते जुळवाजुळ करता येतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं पाहिजे तेवढं समाधानकारक जरी नसलं तर मला पूर्ण विश्वास आहे का या पंधरा दिवसामध्ये आपण प्रचंड काम, कारण आतापर्यंत आम्ही काय केलं, आम्ही काही खाली लक्ष दिलं नाही. आम्ही पाहिले मंत्रालयात गेलो, मंत्रालयातल्या काय दुरुस्त्या आहे. पहिले तर मराठा, मी तर कुणबी आहे याचा आम्ही विधानसभेत आम्हाला त्याचाच अभ्यास करावा लागला. मला तर मी तर जातीच्या थोडंसं दूर आहे, जात माझ्या नावाला कधीच लागली नाही, पहिल्यांदा जात माझ्या नावानं चिटकली, तर मी त्याचं थोडंसं मला फार आनंदही नाही. पण ते सगळं करायसाठी आखरी सगळ्या समाजाचं समाधान, माझं असं म्हणणं का ते शेतकऱ्याचंच आहे, शेतकऱ्याचं समाधान झालं का सगळं समाधान होते. पण तरी सुद्धा हा महाराष्ट्र, कारण मराठा हा प्रचंड नव्वद टक्के कुणबीच आहे, शंभर टक्के, त्याच्यानं त्यांचं समाधान शेतकऱ्याचं समाधान होईल असंही माझ्या डोक्यात होतं आणि मग आम्ही कामाला लागलो. आता तुम्ही.